आता आहे इथे ॲडव्होकेट प्रदीप सोमकुवर जे आहेत, यांनी आताच एक रॅगिंगची केस हँडल केलेली आहे. कशा प्रकारे हँडल केली आपण यांच्याकडून जाणून घेऊया. तर सर, आता आपण जे रॅगिंगची केस हँडल केली ते काय केस होती आणि कशा प्रकारे आपण हँडल केली?
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रदीप सोमकुवर, डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि अ, हायकोर्टला मी प्रॅक्टिस करतो. दोन हजार नऊमध्ये माझ्या पक्षकाराच्या विरोधात रॅगिंग ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झालेला होता. माझे पक्षकार तेव्हा डी एडमध्ये शिकत होते. दोन हजार नऊची गोष्ट आहे, संत चोखामेळा हॉस्टेलची गोष्ट आहे ही. अ, माझ्या पक्षकाराच्या विरोधात खोटे आरोप घेण्यात आले आणि माझे पक्षकार शीतल तागडे आणि यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला रॅगिंग ॲक्टमध्ये. तर ही केस दोन हजार नऊपासून तर दोन हजार चोवीसपर्यंत सतत सुरू होती. या केसमधले विटनेस वेळेवर प्रेझेंट झाले नाही आणि आय ओसुद्धा आले नाही. तर माननीय कोर्टाने माझ्या पक्षकाराला या केसमधून अ, आरोपमुक्त केले आहे आणि अशा प्रकारे एवढे दिवस केस चालून माझ्या पक्षकाराला त्रास झाला आणि खोट्या आरोपामुळे त्याच्यावरती त्याला त्या केसमध्ये जो त्रास सहन करावा लागला, त्या त्रासामधून तो आता दोन दिवसाच्या अगोदर माननीय जे एम एफ सी कोर्टाने त्याला रॅगिंग ॲक्टच्या आरोपामधून मुक्त केले आणि मी त्यांच्या बाजूने त्यांची पैरवी केली. अशा प्रकारे माझे पक्षकार या केसमधून आरोपमुक्त झाले.
आपल्याकडे एक सिनियर ॲडव्होकेट सुद्धा आहेत, जाणून घेऊया की असे जे खोटे गुन्हे दाखल होतात त्यांच्यावरती काय सक्त कारवाई करायला पाहिजे कोर्टाने.
अ, त्याच्यावर अ, नुकसान अब्रूची केस आपल्याला करता येते.